मी सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. प्रत्येक घरामध्ये मला कोणी समजून घेत नाही हा सूर असतोच असतो आणि हा सूर असतो फक्त स्त्रियांचा. मला कोणी समजून घेत नाही यामागे ती स्त्रीची भावना काय असते किंवा तिच्या अपेक्षा काय असतात हे खरंच कळत नाही. पण समजून घेणं म्हणजे नेमकं काय असतं, समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं असतं? तर समजून घ्यायचं म्हणजे फक्त स्त्रीनाच समजून घ्यायचं सगळ्यांनी असं नाही आहे. त्या स्त्रीनेसुद्धा घरातल्या सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे. आता खरं सांगायचं म्हणजे आजकाल कसं झालं आहे, जॉईंट फॅमिली जवळजवळ कमीच झालेली आहे. आजकाल जॉईंट फॅमिली नसतेच म्हटलं तरी चालेल. नवरा बायको दोघंच असतात. एकतर एजेड असतील नवरा बायको किंवा नवीन लग्न झालेले असतील, अशा दोनपैकी एक कपल कुठलं तरी असतं. आणि मग स्त्रीची अशी एक इच्छा असते, म्हणजे ज्या स्त्रिया नोकरी करतात, जे यंग कपल आहे त्याच्यामध्ये त्यांना असं वाटत असतं की मी नोकरी करते, मग माझ्या नवऱ्याने थोडं तरी घरातलं काम करायला पाहिजे, त्यांनी मला मदत तरी करायला पाहिजे, किमान मुलांना तरी सांभाळायला पाहिजे, कमीत कमी बाहेर जाऊन मुलांना खेळवलं पाहिजे किंवा फिरायला नेलं पाहिजे किंवा शाळेत सोडलं पाहिजे. असं बऱ्याच अपेक्षा या स्त्रियांच्या असतात, त्या रास्त पण आहेत, चुकीच्या नाही आहेत. आणि अर्थातच पुरुष समजून घेतच नाही असं अजिबात नाही आहे. पुरुष देखील खूप समजून घेत असतात. पुरुषसुद्धा त्यांना जितकं जमेल तितकं ते मुलांना शाळेत सोडणं, त्यांना घेऊन येणं किंवा त्यांना ज्या काही त्यांच्या आणखीन गोष्टी असतील प्रोव्हाइड करणं, त्यांना फिरायला नेणं किंवा त्यांच्याबरोबर गप्पा मारणं, हे सगळं करत असतात. ते करतच नाहीत असं नाहीत. पण तरी स्त्रिया काही समाधानी नसतात. त्यांना पुरुषांनी कितीही केलं तरी त्यांना सारखं असं वाटतं की पुरुषांनी काहीतरी करायलाच पाहिजे. पुरुष बाहेरचं काम करतो, पुन्हा घरी येऊन तो काम करणार, म्हणजे त्या पुरुषाच्या काही मर्यादा असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, की ती स्त्री जी असते तिला सवय असते घरातलं काम करण्याची. अर्थात तुम्ही लगेच म्हणाल की मग आम्हाला काय बाहेर जाऊन नोकरी करण्याची सवय आहे का? पण आता खरं सांगायचं तर हो आहे. तुम्हाला आता ती सवय तुम्ही बऱ्याच वर्षांमध्ये केलेली आहे, कारण आता स्त्रिया केव्हापासूनच बाहेर जात आहेत, नोकरी करतायत, सगळं काही करतायत, तर त्याच्यामुळे ही सवय आता स्त्रियांना झालेली आहे. मग पुरुषांना पण सवय व्हायला पाहिजे असं तुम्ही म्हणाल, अगदी बरोबर आहे. पुरुषांनासुद्धा सवय व्हायलाच पाहिजे. आणि आजकाल करतातच आहेत की पुरुषसुद्धा मदत करतातच आहेत घरामध्ये, करत नाही असं नाही. पण तुम्हाला जितक्या सराईतपणे भाजी चिरणं जमतं, कणिक भिजवणं जमतं, पोळ्या करणं जमतं, इतक्या सराईतपणे पुरुषांना कसं जमेल? आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर स्त्री ही ऑलराऊंडर आहे असं म्हटलं जातं. ते का म्हणलं जातं, तर ते ह्याच गोष्टीमुळे. जरी स्त्रियांना बाहेरचं काम करण्याची सवय नसली तरीसुद्धा स्त्रिया बाहेर जाऊन काम करतात. तुम्ही लगेच म्हणाल की आम्ही करतोय बाहेर जाऊन काम, हो करता ना, पण तुमची म्हणून स्त्रियांना काय म्हटलेलं आहे की स्त्रिया एकाच वेळेला अनेक गोष्टींवर लक्ष ठेवू शकतात, पण पुरुष एका वेळेला फक्त एकच गोष्ट करू शकतो. आणि हे खरंच ही स्त्रियांची खासियत आहे. आणि म्हणूनच स्त्रियांना खूप महत्त्वाचं मानलं जातं. स्त्री ही माता आहे, स्त्री ही भगिनी आहे, स्त्री ही पत्नी आहे, स्त्री ही सगळ्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ खरं तर आहे. अर्थात ही गोष्ट स्त्रीची जी आहे की पुरुष आम्हाला अजिबात किंमत देत नाहीत किंवा आमच्याकडं दुर्लक्ष करतात, आम्हाला काय होतं आहे किंवा काय नाही हे विचारतसुद्धा नाहीत, हे मला मान्य आहे की स्त्रियांची ही जी तक्रार आहे ही अगदी बरोबर आहे. खरं सांगायचं तर पुरुषापेक्षा स्त्री सरस नक्कीच आहे, पण स्त्रियांची जी अपेक्षा आहे पुरुषांनी आपल्याला कमीत कमी विचारावं रोज काहीतरी, का गं तू खाल्लीस का, का गं तू जेवलीस का, पण हे सुद्धा पुरुष करत नाहीत. आणि ही पुरुषांची खासियत आहे. पुरुष फक्त हा त्याच्या त्याच्याच पुरतं बघत असतो, ही गोष्ट खरी आहे. आणि ही काही घरातला एकमेव पुरुष करतो असं नाही आहे, सगळ्या घरातले पुरुष हे असेच असतात आणि सगळ्या घरातल्या स्त्रियाही या अशाच असतात. त्यांच्यामध्ये जन्मजातच देवाने तो म्हणजे ते गुण देऊनच स्त्री पुरुषांना खाली पाठवलेलं आहे. पण मग आता आहे त्याच्यामध्ये कसं आपण सावरून घ्यायचं आहे किंवा कसं सांभाळून घ्यायचं आहे, तर पुरुषांनीही ही बाजू समजून घेतली पाहिजे. पण असंच नाही आहे की फक्त स्त्रीच समजून घेते असं नाही आहे. अनेक घरातले पुरुष मी असे सुद्धा पाहिलेले आहेत की ते पुरुष घरामध्ये मुलांचं सगळं करतात, अभ्यासही घेतात, त्यांना ट्युशनला सोडतात, त्यांना शाळेमध्ये सोडतात, त्यांना क्लासला घेऊन जातात, त्यांच्याबरोबर खेळतात, बऱ्याच वेळा ते त्यांच्याबरोबर TV बघतात, कार्टून्स बघतात. म्हणजे जसं मुलांना त्यांना जितकं शक्य आहे तितकं ते करतात. इतकंच काय, समजा त्यांची घरात त्यांची म्हातारी आई असेल तर त्या म्हाताऱ्या आईलासुद्धा ते दवाखान्यात वगैरे घेऊन जायचं काम करतात. पुरुष बाहेरची सगळी कामं करतात आणि पुरुषांनी खरं तर बाहेरचीच कामं करावी, पुरुषांनी किचनमध्ये लुडबुड करावी असं माझं मुळीच मत नाही आहे. कारण ते जर पुरुष किचनमध्ये लुडबुड करायला लागले की तुम्हालाच त्याचा खूप त्रास होईल, हे तुम्ही बघा. मग ते काहीतरी सांडून ठेवतील, काहीतरी पाडून ठेवतील, मग तुम्हाला जास्त आवरायला लागेल आणि मग परत तुमचीच चिडचिड होईल. म्हणून पुरुषांनी पुरुषांची कामं करावी आणि स्त्रियांनी स्त्रियांचीच कामं करावी. तर पुरुषांना जे शक्य आहे ते स्त्रियांनी सांगावं. म्हणजे स्त्रियांनी काय करायला पाहिजे, भाजी घेऊन या, किराणा घेऊन या, किंवा काय तुम्हाला अजून डेली नीड्स तुमच्या असतील, दूध, अंडे, ब्रेड, ह्या ज्या तुमच्या डेली नीड्स असतील त्या घेऊन यायला सांगा. म्हणजे ही कामं. किंवा मग पुरुषांना बाहेर हॉलमध्ये बसून भाजी निवडून द्या हे सांगू शकता तुम्ही. TV बघताय ना, मग आता निवडा बरं भाजी, हे तुम्ही सांगू शकता. अर्थात पुरुषांनीसुद्धा कुरकुर न करता ते काम करायला पाहिजे की ठीक आहे, आता पत्नीसुद्धा बाहेर नोकरी करते आहे आणि पत्नीसुद्धा सगळं बाहेरचं बघते आहे, एवढं करून ती मुलांकडेही बघते आहे, तर आपण थोडंसं आपल्या बायकोला मदत केली पाहिजे. आता हे झालं जे कपल तरुण आहे आणि ज्या स्त्रिया नोकरी करतात. आता आपण कपल बघूयात असे की जे आता रिटायर झालेले आहेत, आता त्यांना काहीच काम नाही आहे. म्हणजे एकत्र कुटुंब असेल तर नातवंड सांभाळण्या किंवा सुनांना मदत करणं ह्या व्यतिरिक्त त्यांना दुसरं काही काम नाही, असं कपल आता आपण बघूयात.
आता जर समजा हे दोघंच असतील, सुना मुलं जर जवळ नसतीलच राहायला, हे दोघंच कपल असतील, तर मग ही दोघं कपल जर असेल तर त्या दोघांमध्ये सुद्धा पुन्हा असं होतं की मी एकटी करते आहे, मला जमत नाही आहे, मग तुम्ही मला समजून घ्या थोडं, हे होतं. आणि इथे मी मान्य करू शकते किंवा करेन की खरंच आता रिटायर झाल्यानंतरसुद्धा पुरुषांनी थोडंसं काय असतं की घरामध्येच ते आता बसून आहेत ना, तर दोघांनी मिळून काम करायला काहीच हरकत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे सांगितलं होतं की जर घरात पुरुषांनी थोडीशी कामं वाटून घेतली, म्हणजे मी आत्ता जसं यंग कपलबद्दल बोलले तेच तसंच मी थोडंसं प्रौढ कपलबद्दल पण बोलते. म्हणजे तुम्ही आता समजा थोडंसं आता घरामध्ये आहात, दोघांनी मिळून छान भाजी निवडा, दोघांनी मिळून छान खाणंपिणं करा, हसत खेळत गप्पा मारत जेवण करा, मस्त फिरायला जा संध्याकाळी, हे सगळं तुम्ही करू शकता. पण स्त्रीचं जे हे पालुपद असतं की मला कोणी समजून घेत नाही, तर मी ह्या तमाम स्त्रियांना हे सांगू इच्छिते की असं अजिबात नाही आहे. आणि स्त्रीलाच फक्त समजून घ्यायचं असं नाही आहे, स्त्रीने देखील पुरुषाला समजून घेतलं पाहिजे. पुरुष आपल्यासाठी काय करतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं स्त्रियांसाठी आहे. पुरुष बाहेरनं, आता पुरुष समजा तुमच्या घरात जो पुरुष आहे तो आता त्याच्या कामाच्या व्यापातनं बाजूला झालेला आहे, म्हणजे आता तो ते सगळं त्यांनी त्याच्या मुलांवर सोपवलं आहे म्हणा किंवा काही जे असेल ते, तो आता रिकामा आहे. तर बाकीची सगळी बाजू जर तो सांभाळत असेल तर ती तुम्ही बघायला पाहिजे. म्हणजे इलेक्ट्रिक बिल जाऊन भरणं, आता इलेक्ट्रिक बिल भरणं जाऊन हे तर आता म्हणजे बंदच झालं आहे, कारण सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन सुरू झाल्या आहेत, त्याच्यामुळे ते पण नाही. पण तरीसुद्धा त्या गोष्टी लक्षात ठेवणं किंवा आणखीन काही दुसऱ्या गोष्टी आणायच्या आहेत बाहेरनं त्या गोष्टी, किंवा मोठमोठे डिसिजन असतात, सोसायटीचे काही डिसिजन असतात. तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर सोसायटीचे काही डिसिजन्स असतात, ते त्याला घ्यावे लागतात, ते तो बघतो. किंवा पेन्शन असेल तर ते पेन्शनचं काय, म्हणजे असे बरेच मोठे प्रॉब्लेम पुरुषांच्या समोरही असतात. ते पुरुष अगदी बिनबोभाटपणे पार पाडतात आणि अक्षरशः कळूसुद्धा देत नाहीत त्या घरच्या बाईला की ते काय करतात बाहेर, किंवा त्यांना काय काय पापड बेलावे लागतात बाहेर, हे अजिबात कळतसुद्धा नाही बायकांना घरामध्ये. पण तेच जर बाईने केलं तर ती 100दा ते बोलून दाखवते, मी हे करते, मी ते करते, मला असं होतं, मला तसं होतं, मी काय करायचं, सगळ्यांना मीच बघायचं का, नातवंडांना पण मीच सांभाळायचं का, स्वयंपाक पण मीच करायचा का, हे म्हणजे ती इतक्यांदा बोलून दाखवते, इतक्यांदा बोलून दाखवते, तो घरचा पुरुष वैतागून जातो. त्याला असं वाटतं की काय ही एकटीच सगळं काम करते का. म्हणून माझा मूळ मुद्दाच काय आहे की मला कोणीच समजून घेत नाही, हे जे पालुपद स्त्रिया लावतात हे स्त्रियांनी बंद करायला हवं.
मी तर असं म्हणेन की स्त्रियांनीच पुरुषांना समजून घ्यायला पाहिजे, कारण पुरुष बरंच काम करतो, म्हणजे त्याला जितकं पॉसिबल आहे, शक्य आहे. तुम्ही त्यांना सांगा ना काय करायचं, ते करतील ना. मला तरी असं वाटतं की म्हणजे असे आडमुठे पुरुष फार कमी असतील की मी काहीच करणार नाही, तू माझ्या हातात आणून द्या, असं म्हणणारे पुरुष खूप कमी असतील. म्हणजे जे खरंच दोघं नवरा बायको पहिल्यापासून नोकरी करत वरती आले असतील आणि मग त्यांची रिटायरमेंट आली असेल किंवा निवृत्ती आली असेल, तर त्याच्यातले त्या परिस्थितीतनं जे येणारे पुरुष असतात त्यांना हे सगळं माहीत असतं. तर त्यांनी म्हणजे ते ॲडजस्ट करून घेतात असं माझं मत आहे. तरीसुद्धा हातावर मोजण्या इतकी, बोटावर मोजण्या इतकी 4-2 पुरुष असे असतील. हां, म्हणजे मी असं काही खात्रीपूर्वक सांगत नाही, पण असे असतील पुरुष की मी का करायचं, मी नाही करणार, तूच दे, किंवा मग ते बोलणार पण काही नाहीत, उठणारही नाहीत, मला जेवणही नको म्हणतील, चहाही नको म्हणतील, बसूनच राहतील. असे सुद्धा पुरुष मी बघितलेले आहेत. तर असे काही एक बोटावर मोजणे इतके 2-4 पुरुष असतात. म्हणजे 100रात आपण जर एक 5-7 पुरुष धरले तर ठीक आहे, मी म्हणेन कमी आहेत. पण बाकीचे पुरुष मला असं वाटतं की करत असतील घरामध्ये, कारण संसार दोघांनाही करायचा आहे ना. आणि आता जेव्हा वयाची 40 वर्ष झाली असतील लग्नाला, 45 वर्ष झाली असतील लग्नाला, तेव्हा आता ह्या वयामध्ये त्यांना भांडणं शोभणार नाही, वाद घालणं शोभणार नाही आणि काहीच म्हणजे त्याच्यातनं निष्पन्नही होणार नाही. हे त्या पुरुषालाही कळतं आणि हे त्या बाईलाही कळतं. पण माझी एक तक्रार स्त्रियांबद्दल खरंच आहे, म्हणजे स्त्रियांनी रागवू नये याच्यावर, मी पण एक स्त्रीच आहे, स्त्रियांनी याच्यावर रागवू नये, पण स्त्रियांना खूप पालुपद मागायला लावतात पुरुषांच्या, हे अनेक घरात मी बघितलेलं आहे. आणि मग तो पुरुष जातो वैतागून, म्हणजे त्या पुरुषाला घरात बसल्यानंतर कुठून घरात बसलो असं होऊन जातं. तर त्यामुळे स्त्रियांनीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पुरुष चहा करतोय ना, ठीक आहे, मग ओटा आपण आवरून घेऊ, किंवा पुरुष आपल्याला पानं वाढून घेतोय ना टेबलवर, मग हरकत नाही, आपण टेबल पुसून घेऊ. म्हणजे पुरुषांनी पण हे लक्षात ठेवायचं की बायकोनी स्वयंपाक केलेला आहे तर आपण निदान जेवायला वाढून घेऊ, अन्न टेबलवरती घेऊ, हे पुरुषांनी समजून घ्यायचं. आणि बायकोनीही हे समजून घ्यायचं की आता त्यांनी जर घेतलं ना टेबलावर वाढून, आपल्याला थोडीशी विश्रांती मिळाली ना, कारण ह्या काळामध्ये थोडंसं थकायला होतं, दमायला होतं, अगदी स्वाभाविक आहे, दोघांनाही होतं ते, स्त्रीला जरा जास्त होतं, पण हरकत नाही आहे, तिनेच त्याच्यातनं मार्ग काढायचा आहे. आणि तुम्ही मार्ग काढला त्याच्यातनं तर तुम्हालाच त्याचा आनंद आहे, सुख आहे. पण जर सारखं तक्रारच करत राहिलात तर तुम्ही दुःखी, पर्यायाने ते दुःखी, आणि मग दोघंही दुःखी, म्हणजे मग सगळं घर दुःखी, मग घरातलं वातावरण दुःखी. हे सगळं करण्यामध्ये काही मतलब नाही आहे, काही अर्थ नाही आहे. तर स्त्रियांनीसुद्धा पुरुषांना समजून घेतलं पाहिजे. कधी कधी बऱ्याच घरातमध्ये मी पाहिलेलं आहे बरं का, की दुपारची थोडीशी स्नॅप काढली, थोडीशी झोप काढली की पुरुष म्हणतो, मी ठेवू का चहा, मी ठेवतो चहा. तो चहा ठेवतो. मग चहा ठेवल्यानंतर बऱ्याचदा त्याच्याकडनं कधी कधी उतू जातो किंवा कपात घालताना तो सांडतो, असं बऱ्याचदा होतं. मग ती स्त्रीचं लक्ष बरोबर तिथे जातं, त्यांनी चहा केला ह्याच्याकडं नाही जात. म्हणजे नवऱ्याने आपल्याला चहा आता आयता दिला आहे ह्याच्याकडं जात नाही तिचं लक्ष. तिचं लक्ष कुठे जातं तर ह्यांनी चहा सांडला आहे, कपाच्या बाहेर आलेला आहे, ओटा खराब केला आहे, हे लक्षात जे येतं ते लक्षात न ठेवता काय केलं आहे चांगलं हे लक्षात ठेवा. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की पुरुष तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागतील आणि वागतीलच, पण ते तेव्हाच वागतील जेव्हा तुम्ही त्यांना समजून घ्याल थोडंसं. प्रत्येकाला अपेक्षा त्यांच्याकडनंच नका करू, थोडीशी अपेक्षा त्यांची पण असते, ती तुम्ही पूर्ण करा. त्यांची एवढीच अपेक्षा असते की आम्हाला काही ह्याची सवय नाही आहे, त्याच्यामुळे थोडं इकडं तिकडं झालं तर जरा आम्हाला सांभाळून घ्या बाबा, असं एवढंच त्यांचं म्हणणं असतं. तर सांभाळून घेऊयात आपण. खूपदा काय होतं ते वैतागले की मग चिडचिड करतात, रागराग करतात. त्याच्यापेक्षा तुम्ही शांतपणे ते काय चांगलं करतायत ह्याच्याकडे लक्ष द्या आणि ते लक्षात घेऊन तुम्ही त्यांच्या भावना समजून घेऊन त्यांनाही समजून घ्या, तर तुमचा संसार उरलेला आनंदाचा होईल, छान होईल, सुखाचा होईल. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांना हा शेअर करा, म्हणजे हे विचार सगळ्यांपर्यंत पोचतील. आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लगेच मिळत जातील. Thank you.